या प्रार्थनेचा अर्थ असा आहे, आम्ही ध्येयाच्या दिशेने एक हनुवटी छातीकडे श्वास सोडत एक, श्वास घेत मान सरळ दोन, हनुवटी छताकडे मान मागे एक, श्वास घेत मान सरळ दोन, हनुवटी छातीकडे श्वास सोडत एक, श्वास घेत मान सरळ दोन, हनुवटी छताकडे मान मागे एक, श्वास घेत मान सरळ दोन. मानेचा दुसरा प्रकार आपण करतोय. उजवा कान उजव्या खांद्याकडे श्वास सोडत एक, श्वास घेत दोन, डावा कान डाव्या खांद्याकडे श्वास सोडत एक, श्वास घेत दोन, उजवा कान उजव्या खांद्याकडं एक, श्वास घेत मान सरळ दोन, डावा कान डाव्या खांद्याकडं एक, श्वास घेत मान सरळ स्वस्थ शरीर. तिसरा प्रकार मानेचा, हनुवटी उजव्या बाजूला खांद्याच्या रेषेत श्वास सोडत एक, एकची स्थिती दोनला सावकाश श्वास घेत मान सरळ दोन, डाव्या बाजूला श्वास सोडत एक, डाव्या खांद्याच्या रेषेत मान, श्वास घेत मान सरळ. दुसरी बाजू एक, दोन, एक, दोन. स्वस्थ शरीर. पुढचा प्रकार मानेचं चक्र. हनवटी छातीकडे उजव्या बाजूनी गोल मान फिरवायचे आहे. मान सैल ढिली. एक, मानेचं पूर्ण चक्र. दुसरं चक्र दोन. हनवटी छातीपाशी आलं की थांबायचं. डाव्या बाजूनी मानेचं चक्र एक, मान ढिली सैल. दुसरं चक्र दोन. हनवटी छातीपाशी आली की मान सरळ, स्वस्थ शरीर. पुढचा प्रकार आहे शोल्डर स्ट्रेचिंग, खांद्याचा व्यायाम. दोन्ही हात मांडीपाशी, श्वास घेत सावकाश खांद्याच्या रेषेत हळूहळू वरच्या दिशेला दोन, दंड कानापाशी वरच्या दिशेला खेच द्या. श्वास सोडत खांद्याच्या रेषेत हळूहळू हात मांडीकडं. दुसरं आवर्तन एक, दोन, वरच्या दिशेला दंड कानापाशी वरच्या दिशेला खेच द्या. श्वास सोडत हळुवारपणे दोन्ही हात खांद्याच्या रेषेत हळूहळू मांडीकडे, स्वस्थ शरीर. खांद्याचा पुढचा पूरक व्यायाम शोल्डर रोटेशन. सावकाश दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, दोन्ही हाताची बोट उजव्या हाताची उजव्या खांद्यावर, डाव्या हाताची डाव्या खांद्यावर. हळुवारपणे दोन्ही हाताचे कोपरे समोर. श्वास घेत वर एक, श्वास सोडत मागून खाली दोन. दुसरा आवर्तन, श्वास घेत एक, श्वास सोडत दोन. उलट दिशेने आवर्तन. श्वास घेत एक, श्वास सोडत पुढच्या दिशेने दोन, एक, दोन. स्वस्थ शरीर. आता आपण कमरेला, पाठीच्या कण्याला आपण स्ट्रेचिंग करणार आहोत, ट्विस्ट करणार आहोत, ताण देणार आहोत. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, दोन्ही पावलामध्ये अंतर. उजवा हात दुमडून डाव्या खांद्यावर. कमरेला, पाठीच्या कण्याला, मानेला पीळ पडलेला आहे. श्वास घेत सावकाश दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. दुसरी बाजू एक, दोन, 1, 2, 1, 2. स्वस्थ शरीर, दोन्ही हात मांडीकडे, दोन्ही खुर्चीत बसल्याची स्थिती. श्वास घ्या, सोडत 1, 2ला श्वास घेत वर 2, 1, श्वास सोडत, श्वास घेत 2. दोन्ही हात सावकाश मांडीपाशी, स्वस्थ शरीर. या ठिकाणी शरीर शिथिलीकरणाचे व्यायाम संपले आहेत. सावकाश हळुवारपणे दोन्ही हात वरच्या दिशेला, तळहात वरच्या दिशेला घ्या, दंड कानापाशी. श्वसन चालू ठेवा, टाचा वर उचला आणि 8 आकडे मोजेपर्यंत आसन स्थितीत स्थिर राहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हळुवारपणे टाचा खाली, सावकाश समोर हात, हळू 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 हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे वृक्षासन. उजवा पाय सावकाश फोल्ड करा. एक टाच मुलाधार चक्राच्या ठिकाणी मांडीला लावा. दोनदा सावकाश दोन्ही हात श्वास घेत वर, हाताची वरच्या दिशेला नमस्कार मुद्रा, श्वसन चालू ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हात श्वास सोडत खाली, सावकाश पाय खाली, विश्रांती. आता दुसऱ्या बाजूने आपण सावकाश श्वास घेत दोन्ही हात हळूहळू वरच्या दिशेला, 2 दंड कानाकडे वरच्या दिशेला हाताची नमस्कार मुद्रा, वरच्या दिशेला आपण शरीर खेचलेला, श्वसन चालू आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास सोडत दोन्ही हात हळूहळू खाली घ्या, सावकाश पाय सरळ, स्वस्थ शरीर. श्वास सोडत वरच्या दिशेला दोन्ही हात. तीनला समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर. हळूहळू हळू दोन्ही हात पावलाच्या शेजारी, पोट मांडीकडे, नाक गुडघ्याकडे, हाताचे पंजे पावलाच्या शेजारी. श्वसन चालू ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आसन सोडायचंय. श्वास घेत दोन्ही हात समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, वरच्या दिशेला हात, हात बाजूला, हळूहळू हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास घेत पाठीचा कणा, मस्तक सरळ. दोनला दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे त्रिकोण आसन. दोन्ही पावलामध्ये 3 फुटाचं अंतर घ्या. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. एक या स्थितीमध्ये लक्ष वरच्या हाताकडं. श्वसन चालू असू द्या. 1, 2, 3, 4. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, पाऊल सरळ करा आणि डाव पाऊल डावीकडे वळवा. डावा हात डाव्या पावलाकडे. श्वास सोडत एक, लक्ष वरच्या हाताकडं. श्वसन चालू असू द्या. 1, 2, 3, 4. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, हळूहळू दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ शरीर, दोन्ही पाय जवळ, सावकाश. बैठक स्थितीतील पहिले आसन भद्रासन. पहिल्यांदा उजवा पाय फोल्ड करा. एक, डावा पाय फोल्ड करा. दोन्ही पायाची बोटे, तळवे आणि टाचा एकमेकाशी जुळवा. दोन्ही गुडघे खालच्या बाजूला रेटून ठेवा. दोन्ही हात पावलाच्या खाली. श्वसन चालू असू द्या. भद्रासन. 1, 2.
स्वस्थ शरीर. दोन्ही पाय हळुवारपणे पुढच्या दिशेला दंडासन स्थितीमध्ये. पुढचं आसन आहे वज्रासन. सावकाश डाव्या हाताचा आधार घ्या, उजवा पाय फोल्ड करा. एक, दुसऱ्या हाताचा आधार घ्या, दुसरा पाय फोल्ड करा. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यावर, डोळे मिटलेल्या स्थितीमध्ये, पाठीचा कणा सरळ, मान सरळ, श्वसन चालू ठेवा. वज्रासन मध्ये 1, 2. वज्रासन सोडायचंय. हाताचा आधार घ्या, उजवा पाय सरळ, दोनला डावा पाय सरळ, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे अर्धवृष्टासन. पहिल्यांदा उजवा पाय फोल्ड करा. एक, डावा पाय फोल्ड करा. दोन, दोन्ही गुडघ्यावर सावकाश उभा राहा. तीन, कमरेवर हात ठेवा. चार, आणि हळूहळू कमरेतनं, पाठीच्या कण्यातनं, मानेतनं मागे हळुवारपणे श्वसन चालू ठेवा. 1, 2. सावकाश हळुवारपणे पाठीचा कणा, मस्तक सरळ, वज्रासनामध्ये विश्रांती, स्वस्थ शरीर. पुढचा तास हळुवारपणे उजवा हात उजव्या पावलावर, डावा हात डाव्या पावलावर, मागे मान हळुवारपणे ढिली सोडा. श्वसन चालू असू द्या. 1, 2. सावकाश हात काढा. एक, उजवा हात, डावा हात. दोन, पाठीचा कणा, मस्तक सरळ, हळुवारपणे वज्रासन मध्ये स्वस्थ शरीर. आता आपण या वज्रासना आणि चारला दोन्ही हाताचे पंजे जमिनीवर ठेवून पुढच्या दिशेला हात सरकवा. श्वसन चालू असू द्या. हनुवटी बरोबर जमिनीवर ठेवा. पुढच्या दिशेला हात ताणलेल्या स्थितीमध्ये श्वसन चालू. 1, 2. श्वास घेत दोन्ही हात समोर, वरच्या दिशेला, बाजूला, हात दोन्ही मांडीवर, स्वस्थ शरीर. पुढचा असा खांद्यावर आणि डावा हात पाठीमागून उजव्या खांद्यावर ठेवा. मस्तक सरळ, श्वसन चालू ठेवा. 1, 2.
हळुवारपणे उजवा हात सरळपणे खांद्याच्या रेषेत, हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचे एक ची स्थिती. दोनला डावा हात उजव्या मांडीच्या पलीकडे घ्या. पाऊल किंवा घोटा किंवा हात तिथं जवळ पावलाच्या शेजारी ठेवण्याचा प्रयत्न. उजवा हात मागे, हनवटी मागे, उजव्या खांद्याच्या रेषेत. कमरेला, पाठीच्या कण्याला, मानेला पीळ पडलाय. श्वसन चालू ठेवा. एक, दोन. सावकाश मान सरळ, दोन्ही हात सरळ, पाय सरळ, स्वस्थ शरीर.